नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे सायली आणि अर्जुन घरी आलेले आहे आणि त्यांच्याकडे आता सर्वजण बघत आहे. अर्जुन म्हणत असतो की काय झालं मम्मा, तुम्हाला बोलवलंच ना फोन करून. आणि आता सायली म्हणत असते, आई पूर्णा आजीला काय झालंय का? आणि मग प ही ही सायली परत एकदा पूर्णा आजीला पण म्हणते, पूर्णा आजी तुमची तब्येत वगैरे तर ठीक आहे ना, ठीक आहे ना? पण मंडळी तरीसुद्धा कोणच काहीच बोलत नसतं. अर्जुन म्हणत असतो, कोणीतरी काहीतरी सांगा ना प्लीज. तर आता ही सायली म्हणते, आई खूप जास्त आम्हाला काळजी वाटते, सांगा ना. आणि आता मंडळी हे कल्पनाताई या अर्जुन आणि सायलीला म्हणतात, तुमच्या दोघांचं एकमेकांवर खूप जास्त प्रेम आहे ना. हा तर आता हे सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघत राहतात. मंडळी यांना अजूनसुद्धा काहीच कळालेलं नाही आहे की काय होतंय. आणि आता मंडळी मग हे कल्पनाताई परत एकदम जोरात ओरडून बोलतात, बोला ना, आहे ना तुमचं प्रेम? हा तर आता आणि आता मंडळी अर्जुन आणि सायली म्हणजे आता अर्जुन म्हणतो, मम्मा हो आहे ना आमच्या दोघांवर एकमेकांवर प्रेम. आणि आता मंडळी कल्पनाताई खूप जास्त रागात आलेले आहे. ते आता पटकन जातात आणि अर्जुनच्या एक कानाखाली वाजवतात. आणि आता मंडळी कल्पनाताईंनी जेव्हा अर्जुनच्या कानाखाली मारली तेव्हा आता अर्जुन बघतच राहतो कल्पनाताईकडे. आणि आता मंडळी सर्व घरातले सदस्य शॉक होऊन जातात. आणि मंडळी या प्रियाला तर काहीच नाही आहे, कारण की ही प्रिया खूप जास्त खुश झालेली असते आणि ती नाटक करत असते. पण मंडळी या सगळ्यामध्ये चैतन्य काहीच करू शकत नाही. चैतन्य खूप जास्त दुःखात आहे. आणि आता मंडळी सायली खूप जास्त घाबरलेली असते. आता मंडळी हे कल्पनाताई म्हणतात की खोटं, तुम्ही केलेल्या तुमच्या लग्नासारखंच हे पण खोटं आहे. तर आता मंडळी ही सायली म्हणते की आई आहो तुम्ही हे काय बोलताय? हा तर आता ही कल्पनाताई म्हणतात, हे तू मध्ये बोलू नको ग, आणि मी माझ्या मुलाशी बोलते. तर आता मंडळी हे ऐकल्यावर बघा या प्रियाचं तोंड बघा, या प्रियाला अजूनच खुशी झालेली असते. आणि आता मंडळी सर्वजण आता सायलीकडेच बघत राहतात. आणि मंडळी आता हे कल्पनाताई म्हणतात, बाहेरच्यांनी यामध्ये पडायची काहीच गरज नाही आहे. तर आता मंडळी हे बोलल्यानंतर आता सायली खूप जास्त शॉक होते. आणि आता मंडळी हे कल्पनाताई म्हणतात की तुझा या सर्वांमध्ये काहीच संबंध नाही आहे. आणि आता मंडळी आता कल्पनाताई त्या सायलीकडे खूप वेळ म्हणजे असं बोट दाखवतात. आणि आता हा अर्जुन सायलीकडे बघतच राहतो. आणि आता मंडळी ही सायलीसुद्धा आता अर्जुनकडे बघत राहते. आणि मंडळी हे सर्व ऐकल्यामुळे आता मधुभाऊंना खूप जास्त दुःख झालेलं आहे आणि ते खूप जास्त टेन्शनमध्ये आहे. आणि आता मंडळी हे सगळं ऐकल्यानंतर आता सायली पण खूप जास्त रडायला लागते. आता आता कल्पनाताई अर्जुनला म्हणतात, अरे अर्जुन ही तर माझी कोणच नव्हती रे, आणि हिचं माझ्याशी तर काहीच नातं नव्हतं. अरे पण तुझं काय, मी तुला माझ्या पोटात नऊ महिने वाढवलं ना. अरे तू माझी एवढी फसवणूक केलीस. आणि आता मग मंडळी आता अर्जुन म्हणतो की मम्मा तू हे सगळं काय बोलतेस. आणि आता मंडळी हे हे कल्पनाताई जरा वेळ बघतात अर्जुनकडे आणि मग ते म्हणजे ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आणतात आणि या दोघांवर ती कॉन्ट्रॅक्ट पेपरची फाईलमधले जे पेपर होते ते सगळे उडून टाकतात. आणि मंडळी अस ही अस्मिता आणि ही प्रिया खूपच जास्त खुश झालेले आहेत आणि आता ते दोघेही जण एकमेकांकडे बघून हसताय. आणि आता मंडळी ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स या अर्जुन आणि सायलीवर फेकल्यावर अर्जुन आणि सायली आता ते पेपर उचलतात आणि त्यांच्या हातात ठेवतात. आणि आता मंडळी इथेच बघा, आता पूर्णाजी या दोघांच्या समोर येतात आणि ते म्हणतात, काय रे अर्जुन, या कागदावर काय लिहिलंय हे तर तुला चांगलंच माहीत आहे, तरीसुद्धा मी तुला परत एकदा सांगते, या पेपर्सवर लिहिलंय की अर्जुन सुभेदार आणि सायली मधुकर या दोघांनी लग्नाचं खोटं नाटक केलेलं आहे. आणि आता मंडळी हे ऐकल्यानंतर कल्पनाताई अजून जास्त रडायला लागतात. आणि मग आता हे पूर्णाजी म्हणतात, लग्नाचं खोटं नाटक, अर्जुन तू लग्नाचं खोटं नाटक केलं. आणि आता मंडळी आपल्याला तो सीन दाखवलेला आहे, म्हणजे जेव्हा आता या प्रियाला ती फाईल भेटलेली तेव्हा तिने या म्हणजे घरातल्यांच्या म्हणजे सर्व सदस्यांसमोर कशी आणली ते बघा. आता अस्मिताला ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल भेटत नसती आणि आता ती म्हणते की अगं अगं मी थकले गं, चल आपण आता खाली जाऊया. आता ही प्रिया म्हणते, अगं आपल्याला जॅकपॉट लागलाय, जॅकपॉट, अगं आपल्याला मेहनतचा फळ मिळालाय. अगं अस्मिता मी एवढी मोठी मेहनत केली, म्हणजे मी एवढं मोठं स्ट्रगल केलं आणि आत्ता जाऊन मला त्याचं फळ भेटलं आहे. आता मंडळी अस्मिता म्हणते की म्हणजे म्हणजे तुला ती फाईल भेटले काय गं, दाखव दाखव. आणि आता मंडळी या अस्मिताने ते म म्हणजे ती फ्रा म्हणजे ती फाईल या प्रियाच्या हातामधून घेतली आणि ती ती फाईल वाचायला लागते. आणि इकडे मंडळी खाली सर्वजण हसत खेळत असतात. आणि आता मग ही प्रिया आणि अस्मिता येते. आणि आता मंडळी अस्मिता जरासं सिरियसली म्हणते की प्रिया म्हणजे तन्वीला आहे ना एक काहीतरी वस्तू सापडली अर्जुनच्या रूममध्ये. आणि मग आता मंडळी हे रविराज जराशी टेन्शनमध्ये येतात. ते म्हणतात की ए काय गं तन्वी, तू तिकडे कशाला गेलेली होतीस? तर आता ही अस्मिता म्हणते की अरे नाही नाही काका, मीच बोलले होते ती तन्वीला हा की आपण जाऊया अर्जुनच्या रूममध्ये. नाही म्हणजे आमच्या रूमचा ए सी बंद पडला आहे ना, त्यामुळे मग आम्ही तिकडे बसलेलो होतो. आणि आता मंडळी हे हे आता रविराज निघणारच होते. मग आता मंडळी तेवढ्यात आता या कल्पनाताईने या प्रियाच्या हातातून ती फाईल घेतली आणि मग ती फाईल जेव्हा वाचली तेव्हा म्हणजे तेव्हा कल्पनाताईला काय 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 होत होतं, कल्पनाताईच्या डोळ्यातून पाणी येत होतं. हाते त्यांचे डोळे म्हणजे लाल लाल झालेले होते. ते खूप जास्त टेन्शनमध्ये रागामध्ये आलेले असतात. आणि मग मंडळी हळूहळू करून आता सगळेजण ते फाईल हातात घेतात आणि वाचतात.
आणि हे मधुभाऊ तर एवढे टेन्शनमध्ये येतात की ते डायरेक्ट खालीच बसतात. आणि आता मंडळी हे सगळं ही प्रिया आठवत असते आणि आपल्याला हा सीन दाखवलेला आहे. आणि आता मंडळी हे कल्पनाताई अर्जुनला म्हणतात, अरे अर्जुन तू एवढं मोठं खोटं आमच्याशी का बोललास रे? आणि मंडळी हा अर्जुन त्याची मान खाली घालून उभा होता. आता हे पूर्णाजी म्हणतात, अरे अर्जुन मला एकदा तुझा राग आलेला जेव्हा तू या या म्हणजे या सायलीला घरात आणलेलं. आणि आता मंडळी आपल्याला अर्जुन आणि सायलीचे जरासे लग्नाचे फोटो पण दाखवलेले आहे. आणि आता हे पूर्णाजी म्हणतात की अरे तेव्हा पण मी तुला स्वीकारलं होतं, म्हणजे या मुलीला स्वीकारलं होतं, आपण तू असं का केलंस रे अर्जुन आमच्या संगती आज? आणि आता मंडळी हा अर्जुन बोलायचा प्रयत्न करतो की जे तो बोलतो पूर्णाजी नाही गं ते लग्न आमचं खरं होतं. पण मंडळी अजून अर्जुनला कोणच बोलून देत नाही. कल्पनाताई म्हणतात हे अर्जुन तू जरा गप्प बस. मग आता हे रविराज म्हणतात की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे परस्परमध्ये केलेलं लग्न. त्या मॅरेजमध्ये एक स्त्री आणि एक पुरुष ठराविक कारणासाठी एकमेकांसोबत नवरा बायको म्हणून राहतात आणि ज्या कारणासाठी हे लग्न केलेलं असतं हा ते कारण एकदा पार पाडलं तर मग त्या दोघांमध्ये काही संबंध राहत नाही. आता हे पूर्णाजी म्हणतात की पण रविराज म्हणजे या दोघांनी काय कारणामुळे हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय? हा तर आता हे रविराज म्हणतात की या दोघांनी एकमेकांच्या स्वार्थपणासाठी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय. आणि यावरून स्पष्ट होतंय की अर्जुनने मधुभाऊची केस घ्यायची आणि ती केस जिंकवायची म्हणजे त्यांना निर्दोष करायचं. अर्जुन आणि सायलीचा परत म्हणजे परस्पर संबंध राहणार नाही, पण त्या बदली सायली अर्जुनसोबत एक बायकोसारखी राहील. आणि आता मंडळी हे सर्व ऐकल्यानंतर म्हणजे घरातल्या सर्व सदस्यांना लाज वाटते आणि घरातले सर्व सदस्यसुद्धा मुंडी खाली करतात आणि सायली पण खूप जास्त रडत असते. आणि आता मंडळी या कुसुमला आणि या चैतन्याला आठवले की अर्जुन आणि सायलीचं लग्न कसं झालेलं होतं. आणि आता मंडळी ते सुद्धा चैतन्याला आणि या कुसुमला आठवलेलं आहे हा की या कल्पनाताईने लग्नाच्या वेळी पण अर्जुनला कानाखाली मारलेली होती. आणि मंडळी इकडे बघा, सायली खूप जास्त रडत आहे, अर्जुन खूप जास्त टेन्शनमध्ये आहे, तो पण रडत आहे. आणि आता मंडळी याच्यानंतर आता हे रविराज म्हणतात या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झाल्यानंतर या दोघांच्या लग्नाला भावला भावलीची म्हणजे लग्नासुद्धा किंमत नसणार आहे. आणि आता मंडळी हे सर्व ऐकल्यानंतर सर्वजण रडत असतात आणि पूर्णाजीला अचानक चक्कर येत असते, ते त्यांचं डोकं पकडून खाली बसायला लागतात. आणि मग आता ही सायली पटकन जाते, पण कल्पनाताई तिला थांबवतात. आणि हे कल्पनाताई म्हणतात की तू पूर्णाजीच्या जवळ जायचं नाही आणि तू कुठल्या संबंधाने पूर्णाजीच्या जवळ जात आहेस. आणि आता मग मंडळी ही साई ही अस्मिता येते आणि म्हणते की काय गं सायली, तुला मध्ये यायची काय गरज आहे का? अगं तुझा या घराशी आता काही संबंध राहणार नाही आहे असं लिहिले ना त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये. आणि आता मंडळी हे आणि आता मंडळी हे आता म्हणजे पूर्णाजी बसलेले असतात आणि मग आता ते परत उठतात आणि जाता वेळेस अर्जुन आणि सायलीकडे बघून बोलतात पहिलं तर हा अश्विन म्हणतो की अगं पूर्णाजी तुला आरामाची गरज आहे का, अगं तुझा बी पी वगैरे हाय होईल, मी तुझा बी पी चेक करतो. हा तर आता हे पूर्णाजी आता म्हणतात, अरे अश्विन माझे प्राण आत्ताच्या आत्ता जातील, मी एवढे कशी रे भाग्यवान आहे. मंडळी हे ऐकल्यानंतर सायली अजूनच रडायला लागते आणि मग पूर्णाजी अर्जुनला म्हणतात, अरे मी तर तुला माझा चांगला नातू समजलं होतं रे अर्जुन, आणि माझी नातसून तर माझ्या घराला म्हणजे कायमच जोड जोडून ठेवेल. अरे पण माझा किती मोठा गैरसमज झालेला होता रे, माझ्या भावनांची किंमत तर आता शून्य राहिली आणि केली, आणि जिला मी माझी नातसून समजत होते ती तर माझ्या घरात म्हणजे शिरलेली एक खोटारडी मुलगी निघाली. आणि आता मंडळी या अर्जुनला काही कळत नसतं तरी पण तो तो तरी पण तो म्हणतो की पूर्णाजी सिनियर माझं ऐकून तरी घ्या ना. आणि आता हा अर्जुन म्हणतो की प्लीज एकदा आमचं ऐकून तरी घ्या. हा तर आता हे हे कल्पनाताई म्हणतात, अरे अर्जुन तू एवढं खोटं बोललास ना, आता तर आम्हाला तुझी काय म्हणजे ऐकायची इच्छा सु सुद्धा राहिलेली नाही आहे. आणि आता हे प्रतापराव म्हणतात की लग्नासारख्या गोष्टीचा असा खोटा व्यवहार केला तुम्ही, तरी पण तुम्हाला काही लाजा राहिली नाही. आणि आता मंडळी सायलीची तर मुंडी आता खालीच असते. आणि हा अर्जुन तर खूप काय काय बोलायचा प्रयत्न करत असतो पण त्याला कोणच काय बोलून देत नाही. आणि मग आता हे प्रतापराव म्हणतात की तुम्ही दीड वर्ष म्हणजे गेलेल्या दीड वर्ष तुम्ही आमच्या एवढ्याशी म्हणजे असे असे गोड गोड वागतायत, गोड गोड बोलताय आमच्यासमोर. आता हे पूर्णाजी म्हणतात की देवी आई तर आपल्याला हर वेळेसच संधी देत होती, हा की या घरातले म्हणजे म्हणजे घरात जो होतोय ते सगळं थांबवा आणि या मुलीला घरात नका घेऊ, म्हणजे या मुलीला स्वीकारू नका. आणि आता मंडळी हे पूर्णाजीचं शेवटचं वाक्य ऐकून आता हे पूर्णाजी सायलीकडे बघतच राहतात. आणि हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.